नोकरी मागणारे नव्हे तर देणारे होऊया, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे नवउद्योजकांना आवाहन. तालुकास्तरीय कर्जाची माहिती व मार्गदर्शन मेळाव्याची कागल येथून सुरुवात. नोकरी मागणारे नव्हे तर नोकरी देणारे उद्योजक होऊया, असे आवाहन पालकमंत्री तथा वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी एकदिवसीय तालुकास्तरीय कर्जाची माहिती व मार्गदर्शन मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी नवउद्योजकांना केले. कागल येथील बहुउद्देशीय सभागृहात झालेल्या या मेळाव्याचे उद्घाटन श्री मुश्रीफ यांच्या हस्ते झाले. केंद्र व राज्य शासनाच्या विविध विभागाच्या शासकीय योजनांची माहिती व लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जनतेला व्यापकपणे व्हावा या उद्देशाने जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या संकल्पनेतून एक दिवसीय तालुकास्तरीय कर्जाची माहिती व मार्गदर्शन मेळाव्याचे सर्व तालुक्यामध्ये आयोजन करण्यात येत आहे. तालुक्यातील पहिला मेळावा कागल तालुक्यात झाला. श्री मुश्रीफ म्हणाले, आपल्या आवडीच्या उद्योग उभारणीतून उद्योग वाढवणे सोपे जाते. उद्योजकांना पाठबळ देण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या वतीने अनेक योजना राबवण्यात येत आहेत. अशा सर्व योजना जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात एका छताखाली मेळाव्याच्या निमित्ताने येत आहेत. या सर्व योजनांची माहिती घेऊन लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घेऊन आपली उन्नती साधावी. यावेळी पालकमंत्री श्री मुश्रीफ यांनी मेळाव्यातील प्रत्येक स्टॉलला व्यक्तिशः भेट देऊन प्रत्येक योजनेची माहिती घेतली. तसेच या ठिकाणी उभारण्यात आलेल्या प्रदर्शनातील स्टॉल पाहण्याबाबत उपस्थितांना आवाहन केले. विविध योजनांच्या स्टॉलवर कर्जाची माहिती व मार्गदर्शन देण्यात येत असल्याचे सांगून ते म्हणाले, कागल तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगारांनी या संधीचा लाभ घ्यावा, तसेच स्वतःचा उद्योग उभारून समृद्ध होण्याचा प्रयत्न करावा. केंद्र व राज्य शासन प्रत्येक उद्योजकांच्या पाठीशी असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, उपविभागीय अधिकारी सुशांत बनसोडे, अग्रणी जिल्हा बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, कागलचे तहसीलदार जितेंद्र इंगळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुषमा देसाई, कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय माळी, महानगरपालिका उपायुक्त केशव जाधव, अरुण नरके फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर चेतन नरके तसेच विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसेच उद्योजक व नवउद्योजक कार्यक्रमाला उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.